नमस्कार, मी सुजाता, Sujata's Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण मसाले भात बनवणार आहे. लग्नाच्या पंक्तीतील टेस्टी आणि झटपट असा मसाले भात बनवणार आहे. साहित्य बघूया आपण. अर्धी वाटी मटार, शिमला मिरची, फ्लावर, फरसबी, गाजर, आले लसूणची पेस्ट, मिडियम आकारचे दोन तीन कांदे, दोन टोमॅटो, कढीपत्ता, खडा मसाला घेतलेला आहे, तमालपत्र, लवंग, दालचिनी, चक्रफूल आणि थोडासा हिंग, मीठ, लाल तिखट, कोथिंबीर. आता कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी टाकू. मोहरी तडतडली की आता आपण जिरे टाकूया. लसूण पेस्ट टाकूया. आले लसूणमध्ये दोन मिरच्या, कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे पेस्ट करून. कढीपत्ता टाकू, कांदा टाकूया. कांदा आपण चांगला आता परतून घेऊ.
टोमॅटो घालूया आपण. टोमॅटोच्या जास्त बारीक फोडी करायच्या नाही, जरा मोठ्या मोठ्याच करायच्या फोडी.
जोरात बोल.
आता आपण भाज्या मिक्स करणार आहे. भाज्या निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भाज्या आता थोडा वेळ परतून घ्यायच्या. खडा मसाला टाकूया आपण. एक दोन तमालपत्र, चक्रफूल, लवंग, दोन चार काळे मिरी, दोन चार लवंग.
बोललो मी.
आता आपण त्यात तांदूळ मिक्स करून घेऊ. हा माझा दावतचा तांदूळ आहे, बासमती कणी आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकताय तांदूळ. चला तर आपला मसाले भात तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.